श्रोतेहो नमस्कार. लग्नाची पन्नाशी साजरी करता येणं हे खरंच भाग्याचं नाही का? पूर्वी कसं लग्न लवकर व्हायची, त्यामुळं लग्नाची पन्नाशी ही साजरी करणारी जोडपी बरीच आहेत. नुकताच सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये अशा 3 जोडप्यांच्या पन्नाशीचा सोहळा रंगला. या सोहळ्यात या तिन्ही जोडप्यांचं पुन्हा आंतरपाठ वगैरे धरून लग्न लावण्यात आलं. स्वरचित मंगलाष्टका म्हटल्या गेल्या आणि गंमत आणि वैशिष्ट्य म्हणजे त्यातल्या एकीच्या सुनेनी स्वरचित मंगलाष्टका अतिशय सुरेल अशा स्वरात म्हटल्या. नवदाम्पत्याला संघातर्फे आहेर दिला. उखाण्यांची आतषबाजी झाली. उपस्थित वऱ्हाडी मंडळींना या 3 दाम्पत्यांकडून लग्नात भरपेट आणि भरगच्च असा खाऊही देण्यात आला. अशा या सामुदायिक विवाह सोहळ्याची म्हणजे पन्नाशी सोहळ्याचा हा आनंदाचा उत्सव आपण आजच्या या व्हिडिओतून अनुभवणार आहात. म्हणूया शुभमंगल सावधान.
प्रथम वंदना श्री गजवदना आमंत्रण केले, कुलदेवीचे पूजन करुणी सद्भावे प्रार्थिले, विनम्र भावे सद्गुरु चरणी जोडियले कर दोन्ही, सुदिनात हा परिसर नटला आनंदे धरणी.
कुर्यात् सदा मंगलम्. शेल्याच्या आडुनी माधव बघतो सविताला चोरून, तीही लाजून साथ देत शीतया निर्व्याज विश्वासून, दोघेही मनी एक रूपच तुम्ही, आता श्रेष्ठता वाढवा, शतवर्षे सुख भोगुनी उभयता, सर्वांस संतोषवा, शोभे सृष्टी सतीस भास्कर जसा, चंद्रासवे रोहिणी जैसी जानकी राम शंकर उमा, विष्णू सवे लक्ष्मी तैसे युग्म सविता आणि माधव, आनंद दे मनी देऊ मंगल अक्षता म्हणून पुर्या चला मंगलम.
दोघांच्या सहकार्य चालत असे संसार रूपी रथ, सन्मार्गी पद हेरुनी क्रमित जा, हा जीवनाचा पथ. सवंगडी जे आप्तगण आले, सर्वांची या स्वागता, प्रेमाने आयुष्य हे सुखी करा, कुर्यात् सदा मंगलम वधूवरयोः.
तुम्ही थोडं इकडे या, ते अजिबात दिसत नाही आम्हाला. ह्या बाजूला या, या या या, ह्या बाजूला या.
है जो कुछ थोड़ा सा सीखा है, विशाखा को दिल दे के सीखा है.
उंबरठ्यावरचं माप ओलांडून आले अभ्यंकरांच्या घरात. उंबरठ्यावरचं माप ओलांडून आले अभ्यंकरांच्या घरात. विनायकरावांच्या उमद्या स्वभावामुळे माझ्या संसारात झाली सुखाची बरसात.
चंदनाच्या वाटीत गुलाबाचे फूल आणि रश्मीच्या येण्याने माझे आयुष्य झाले कुलकुल.
नीलवर्ण आकाशात मेघांच्या दाटी, रमेशरावांचं नाव येते तुमच्या आग्रहासाठी.
संसाराच्या सारीपटावर 50 वर्षाची साथ मिळाली सविताची. अशीच पुढील वर्षे जावो सुखाची आणि आनंदाची.
माधव सविताच्या लग्नाची 50 वर्ष गेली आनंदात, मुलाबाळा नातवंडांनी भर घातली सौख्यात. या पुनरुत्साहाने केले सवंगडीने स्वागत उत्साहात आणि या क्षणांची जपणूक करू आम्ही उभयता मना.
लग्नाच्या पन्नाशीचा विषय निघालाच आहे, तर याआधी नुकताच दोन जोडप्यांच्या पण लग्नाच्या पन्नाशीचा सोहळा संपन्न झाला, त्याची एक झलक या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
सावधान, सावधान. आता 50 वर्षापूर्वीच्या आठवणी तरी जावं मनामध्ये.
ते सर्व सवंगडीचा मान राखून.
सवंगडी केला ठार. सुनीता, तू माझ्या सोबत राहिली, उर्वरित जीवनात साथ देशील.
सीतेसारखे चरित्र, लक्ष्मीसारखे रूप मला मिळाली आहे मीनादेवी अनुरूप.
आता मी ते रिपीट करणार आहे. माझं नाव घेतलं सुनीता ताईंनी.